पाथर्डीत सुलभ शौचालयासाठी कायदेशीर आणि शांततापूर्ण आंदोलन. जुन्या बस स्थानकावर सुलभ शौचालयाच्या अभावामुळे महिलांना आणि विद्यार्थिनींना होणाऱ्या गैरसोयीविरोधात पाथर्डीतील नागरिकांनी कायद्यानुसार शांततामय आंदोलन केलं. या आंदोलनात प्रतिकात्मक होळी करून त्यात मिठाईचा नैवेद्य, सुगडे, श्रीफळ व प्रशासनाच्या खोट्या आश्वासनांचे प्रतिकात्मक बूट अर्पण करण्यात आले. डासांच्या त्रासावर उपरोधिक भाष्य करत लिंबाचा पाला व धूरही टाकण्यात आला. महिलांच्या सुरक्षितता आणि सन्मानाच्या दृष्टिकोनातून सुलभ शौचालय तातडीने उभारण्यात यावं ही सर्वांची एकमुखी मागणी होती. कार्यक्रमात ॲडव्होकेट दिनकरराव पालवे, प्राध्यापक सुनील पाखरे, सुखदेव मर्दाने, राजेंद्र सोनटक्के आदींचा सहभाग होता.
मी जवळजवळ साहेब 30 वर्षापासून सर्व्हिस करीत होतो, मजुरीचे संबळीत होतो. आता लोक मनावर घ्यायना तिथले. मी पुढाऱ्याला 2-3 बाऱ्या सांगितलं, असं करा तसं करा. बाया माणसं मुंबईहून आलेले आहे, 4 माणसं बघत आहे त्यांना, मुततानी बी बसतानी बी, ते काय लक्ष द्यायनात पुढारी इथले बी. ते गैरसोय साहेब इथले बी. नगरला गेलो, डीसीकडे गेलो, डीसीला सांगितलं, ते म्हणजे जा आमच्या काय हातात नाही, जसं वरून येईन तसं आम्ही करू म्हणले. मी जवळजवळ 5-6 बाऱ्या चकरा मारल्या, साफसफाई करीत होतो मी. मी आता सध्या बसून आहे सध्या साहेब.
मला खूप दुःख होत आहे की पाथर्डी सारखे एक अत्यंत धार्मिक गाव, या स्टँडवरनं मुंबई, पुणा, कोल्हापूर, सांगली, सातारा सर्व भागामध्ये बसेस जातात. लाखो रुपयाचं या एसटीला या पाथर्डीच्या एसटीचं उत्पन्न आहे. परंतु या ठिकाणी गेल्या बऱ्याच दिवसापासून आपण पाहतो, पाथर्डी स्टँड ज्यावेळेस नवीन झालं त्यावेळेस आपण आंदोलन करून आपण सगळ्या लोकांना घेऊन त्या स्टँडचं उद्घाटन केलं होतं. आणि ते स्टँड सुद्धा 12 महिने त्यांनी उद्घाटनाला कोण पुढारी बोलायचा, कोणाला मान द्यायचा म्हणजे त्यांनी स्थगित ठेवलं होतं. म्हणून त्यावेळेस असे लोक जमले आणि मी त्याच्यात सुद्धा अनेक कार्यकर्ते होते. आपण जाऊन स्टँडचं उद्घाटन केलं, पोलीस यंत्रणा बाजूला पळून गेली. तशी आज या ठिकाणी पण मित्रांनो तळपाच्या मस्तकाला जाते. अरे आपल्या बहिणीकडे स्टँड आहे, अरे तुम्हाला वेटिंगसाठी बसायचं, अहो लाज वाटते. मी परवा एक सहज इकडून चाललो, एक भगिनी अशी करून आली, मलाच लाज पळालो. लाज वाटायला पाहिजे आपल्या बहिणी जर अशी पात्रावर केलं गेलं गेल्या की हरामखोर राज्य करणाऱ्या, या हरामखोर याचा कारभार करणाऱ्या लोकांना लाज वाटली पाहिजे. केवळ राजकारण मताच्या वेळेस जायचं आणि आम्ही तुमच्यासाठी केलं केलं काय केलं हे केलं काय वाटलं, लोकांना आजार चढले काय, लोकांना तुम्ही अनेक प्रकारचे रोग चढले. इथं जर गटर आपण पलीकडे पहा, निस्ता डास होता, कळत कळत सुटलाय. इकून या ठिकाणी खिचे कापू येतात रात्री, कोणाला गरीब माणसाला बाहेरगावच्या लोकांना सुरक्षितता नाही. या स्टँडला कंपाऊंड नाही. महाराष्ट्रामध्ये पहिलं हे स्टँड आहे या स्टँडला कंपाऊंड नाही, या स्टँडला मुत्री नाही, या स्टँडला शौचालय नाही, इतकी दयनीय अवस्था आहे. म्हणून या ठिकाणी मी सांगू इच्छितो, डिव्हिजन कंट्रोल साहेब, या जिल्ह्याचे डिव्हिजन कंट्रोल यांना सांगतो, तुम्ही म्हणता तुमच्या उत्पन्नाचं आहे, इथल्या डेपो मॅनेजरला सांगतो, तुम्ही ताबडतोब वरिष्ठांकडे रिपोर्ट कळवा, नाही तर आम्ही परत डेपो मॅनेजर घुसून डेपो मॅनेजरला कोंडून टाकू. आणि दुसरी गोष्ट, परत या ठिकाणी त्यांना असं वाटत असेल हे गोरगरीब कार्यकर्ते आहेत, पण मित्रांनो सांगतो, आपण जे करतो तेच होतं. मोठ्या पुढारी फक्त मानासाठी आपापले आहेत, नारळ फोडून आपापले आहेत, ही तर अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून सध्या पाथर्डीची अवस्था अत्यंत दयनीय वाईट झाली. त्या तरुण कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, आपण पातपालन जरी असले आपण वाटण ते करू शकतो, यांच्या दाराजवळ याला कुलप लावू शकतो. मी पाहतो बबनराव ठाकरेच्या काळात पूर्वी सुद्धा 25 पोरं जमवले, अधिकारी थर कापूस होते. आता अधिकारी चांगले हरीत बसतो आणि आमच्यासारखे लोक उभे राहतात. अशी दैन्य अवस्था आहे. अँटी करप्शन कसे होऊन राहिल्यात. आता परवा अधिकारी पकडे काय तसे आहे. प्रत्येक मामलेदार म्हणतो, प्रत्येक तलाठी म्हणतो, बोला किती नोंद करू, अरे तुमच्या बापाची बेड काय, किती किती नोंदीचे पैसे घेता, लाज वाटायला पाहिजे. कचेरीत जा, किती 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 किंमत कमी करू, अरे चाललंय काय, किती लोक पळू पळू खाता. म्हणून मी सांगतो मित्रांनो, आता मला तर काही राजकारण मी संपलंय माझं, अनेक वर्षात माझं प्रेम केलं, पण इथून पुढे मी प्रामाणिकपणे सांगतो, मी तुमच्यासाठी लढा द्यायला तयार आहे. तुम्ही गोरगरीब आपल्या बरोबर राहा. अनेक गोष्टी आहेत, ही एक पहिल्यांदा सुरुवात आहे. आणि म्हणून या डेपो मॅनेजरला सांगतो की तुमच्या अखत्यारीतली गोष्ट तुमच्या हातीत आहे. आमदार म्हणजे ते जीएसटी डेपोचं कारभार आहे, पंचायत समिती नगरपालिका म्हणजे आमच्या हातीत नाही. नगरपालिका मग तुम्ही टॅक्स कशाला खाता, एसटी डेपोची पट्टी काय पट्टी कशी खाता, अशा सगळ्या अत्यंत गंभीर बाबी आहेत. तेव्हा मित्रांनो मी आपल्या विनंती करतो, या सगळ्या कार्यकर्त्यांनी, या पुढारी जे सत्ता वाचतात, जे रुबाबशीर लोकांच्या पैशावर मजा करतात, त्यांना विनंती करतो, या गरिबांच्या दुःखाशी खेळू नका. तुम्ही 8 दिवसाच्या त्याचा निर्णय घ्या, नाहीतर आम्ही तुम्हाला तुमच्या दारात येऊन बोंबा ठोकत बसू आणि शेवट सगळ्या अधिकाऱ्यांना कोंडू, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि परत एकदा अशी दुर्दैवी पाहून माझं काहीच खर्च
कमर्शियल अधिकारी जे आहेत, ते याच्या जबाबदार कारण पार्किंग असेल, बोला ना.
ते तर मी सांगितलं, माझे मी सांगतो ना, माझ्याकडे आम्ही वकील व्यवस्था असल्यामुळं काही वेळा माझ्याकडे लोक पण बसतोय, स्टँडवर खिस्सा मारला, स्टँडवर अमुक मारलं, अरे चाललंय काय? कारण त्याचं कारण स्टँडला कंपाऊंड नाही, स्टँडच्या भोवती सगळे दारं उघडे आहेत सगळे. आता तुम्हाला मी सांगेन, मी वेगवेगळे उघडे नाव करून सांगेन, आपला काय भ्यायचं कारण नाही, आपलं कोण टीका करत नाही. आता लगेच लोक भाऊसाहेब तुम्ही कशाला आंदोलन केलं राव, आमच्या कशाला कंपाऊंड काढलं राव, आम्हाला माहिती आहे. पण कंपाऊंड नाही काढायचं मग लोकांना लुटून जायचं का? इथं अनेक वेळा लोक रडत येतात.
अधिकारी, कमर्शियल अधिकारी कसं?
ह्या सगळ्या बाबीत एसटीचा कमर्शियल अधिकारी आहे त्यांना मी सांगतो, हे तुम्ही सगळी सांभाळ करण्याचं तुमचं काम आहे, पण पहिल्यांदा आम्ही डेपो कमर्शियल सांगतो, आम्ही तुम्हाला आधी कोंडू आणि बुटाने हाणू आणि मग निर्णय घेऊ. आता एवढंच आहे चांगल्या भाषेत.
प्रतिनिधी अक्षय वायकर, पाथर्डी. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.